तुमच्याकडे जर 1 वाटी मोड आलेले मूग आणि बेसन असेल तर हा पौष्टिक नाश्ता तुम्ही मुलांकरता तयार करून घेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी 1 वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. व्हेजिटेबल चॉपरमध्ये आपण हे मूग काढून घेतलेले आहेत. याला आपण बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे मिक्सरचा देखील वापर करून घेऊ शकता. मिक्सरला पण हे बारीक होऊ शकतं, फक्त ते खूप बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर या पद्धतीने मी मूग जे आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे मूग काढून घेऊया. मुगाऐवजी तुम्ही मटकीचा देखील वापर इथे किंवा मसूरचा पण वापर इथे करू शकता. मोड आलेले कडधान्य मिक्स देखील तुम्ही घेऊ शकता. तर इथे आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत. तर ज्या काही तुमच्याकडे भाज्या असतील याच भाज्या घातल्या पाहिजेत असं काही नाहीये. मी इथे गाजर घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण थोडेसे मटार देखील घातलेले आहेत, फ्रेश मटार आहेत. तर इथे मी 2-2 चमचे ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील किंवा काही नसेल तरीसुद्धा कांद्याचा वापर करून पण तुम्ही ही रेसिपी तयार करून घेऊ शकता. ह्या भाज्यांना आपण चॉपरमध्ये घालून बारीक करणार आहोत. थोडंसं बारीक करून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत आलं, लसूण आणि मिरची. तर इथे मी 4 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे. यानंतर 3 हिरवी मिरची घेतलेली आहेत आणि 1 इंच आल्याचे बारीक तुकडे घेतलेले आहेत. आणि हे पुन्हा आपण आता बारीक करून घेऊया. एकदम बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला, मात्र पेस्ट वगैरे करू नका मिक्सरला केल्यानंतर. तर इथे बघा ह्या भाज्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेल्या आहेत. या देखील आता आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आज आपण हा मस्त असा पौष्टिक हेल्दी नाश्ता तयार करणार आहोत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण मसाले घालूया. 1 टीस्पून धणा पावडर, अर्धा टीस्पून जिरा पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, 2 चिमूटभर आपण हिंग घालणार आहोत, पाव टीस्पून इथे हळद घातलेली आहे. चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. तर इथे मी पाव कप बेसन चमच्याने थोडं थोडं करून घालते. इथे बेसन जे आहे ते आपल्याला बाइंडिंगसाठी वापरायचं आहे, त्यामुळे ते थोडं थोडं करून घाला. खूप बेसन आपल्याला इथे वापरायचं नाहीये, बाइंडिंग येण्यापुरतंच बेसन वापरायचं आहे. इथे मी बारीक केलेली फ्रेश कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये जर कोरडेपणा असेल तर आपल्याला पाण्याचा देखील वापर करायचा आहे. इथे मी पाव कप बेसन पूर्ण वापरलेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये कोरडेपणा असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर इथे मी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घेते. खूप पातळ आपल्याला बॅटर करायचं नाहीये, ह्यामध्ये आवश्यकतेनुसार एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाण्याचा वापर इथे करायचा नाहीये.
आता हे मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. त्याला 5 मिनिटं आपण रेस्ट देऊया. तोपर्यंत इथे तवा गरम करत ठेवलेला आहे आणि तव्याला मी आता थोडंसं तेल लावून घेते. यानंतर 1 चमचा मिश्रण आपण ह्यामध्ये घालायचं आणि याला पसरवून घ्यायचं आहे आणि त्याला आकार देताना चौकोनी आकार द्यायचा आहे. तुम्हाला गोल आकार द्यायचा असेल तर तुम्ही गोल आकार देखील देऊ शकता. तर याला मी चौकोनी आकार देऊन व्यवस्थित सेट करून घेते. इथे बघा, ह्याला चौकोनी आकार दिलेला आहे आणि आता मंद आचेवर ह्याला आपण शिजवून घेऊया झाकण ठेवून. 3 ते 4 मिनिटांनंतर मी हे झाकण उघडलेलं आहे. वरून पण आपल्याला ह्याला तेल घालायचं आहे. चांगलं हे शिजू द्यायचं आहे, कारण मूग जे आहेत ते आपण कच्चे वापरलेले आहेत. आणि त्यानंतर खालची बाजू जरा कुरकुरीत झाली की आपल्याला ह्याला उलट करायचं आहे बघा या पद्धतीने. आणि दोन्ही बाजू चांगल्या कुरकुरीत तयार करून घ्यायच्या आणि त्यानंतरच ह्याला बाहेर काढायचं आहे. ते बघा, असे 3 ते 4 शीट आपण तयार करून घेणार आहोत. यानंतर स्टफिंगसाठी इथे मी दही घेतलेलं आहे. तर दही मी कपड्यामध्ये बांधून ठेवलं, त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि हा चक्का जो आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे. आता याला थोडंसं मी मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर 1 चमचा इथे बारीक चिरलेला कांदा, 1 चमचा किसलेला गाजर घेतलेला आहे, 1 चमचा इथे बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर 1 चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये मी पाव चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार ह्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पुन्हा आपलं स्टफिंग जे आहे ते तयार झालेलं आहे. आता हे स्टफिंग आपण यामध्ये वापरणार आहोत. तर इथे ही शीट आपण तयार करून घेतलेली आहे ती आपण घेऊया आणि याच्यावर हे जे स्टफिंग आहे ते आपण पसरवून घेऊया. दुसरी शीट जी आहे ती त्याच्यावर आपण ठेवून द्यायची आणि आता ह्याला आपण कट करून घेऊया. मस्त असा हेल्दी नाश्ता आज आपण तयार केलेला आहे. मुलांना आवडेल आणि मुलांच्या पोटात भाज्याही जातील. अशी पण मुलं भाज्या खात नाहीयेत. इथे आपण नो ब्रेड दही सॅन्डविच तयार केलेला आहे. ब्रेडचा वापर न करता दही सॅन्डविच आपलं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.